माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा.
नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आगळी वेगळी नवीन रेसिपी टमाटरची चटणी. तर बघा, हीच चटणी बनवणार आहे मी बिलकुल पारंपरिक पद्धतीने, माझ्या आजीच्या पद्धतीने. त्यासाठी मी घेतलं आहे एक पाव किलो टोमॅटो, सहा ते सात लाल मिरची सुकी, लसूण पाकळ्या. चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, चूल पेटलेलीच आहे, त्यात विस्तव आहे छान. त्यातच आपल्याला ही टोमॅटो भाजून घ्यायची आहे. या प्रकारे आपण ठेवून देऊया. हे बघा, आपली चुली टोमॅटो टाकून झाली आहे. यावर आपण हा विस्तू पलटून देऊया, म्हणजे ही टोमॅटो आपोआप शिजून जाईल. बघा, यावर आपण मिरची भाजून घेऊया बाहेर विस्तू काढून. त्यासोबत आपण हा लसूण पण टाकून देऊया इथे भाजायला. आपण घेतलेल्या सुक्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, पटकन अशा भाजल्या जातील. हे बघा, आपल्या मिरच्या भाजून झाल्या. याला आपण बाजूने काढून घेऊया, कारण या सुक्या असतात. हे बघा, आपला लसूण पण छान झाला आहे भाजून. हे बघा, चला याला आपण काढून घेऊया. आपण एका साईडने करून देऊया. हा बघा, छान झाला आहे. हा एका बाजूने करून घेऊया, उचलून घेऊया याला. टोमॅटो थोडा वेळ होऊ देऊया. बघा, छान शिजत आहेत ते. चला, आपले टोमॅटो झाले असेल बघूया. पाच ते सहा मिनिटात टोमॅटो आपले तयार झाले. हे बघा, छान असे नरम झालेत मस्तपैकी. याला काढून घेऊया. हे बघा, आपल्याला टोमॅटो काढून घ्यायचे. हे बघा, छान शिजले. सर्व टोमॅटो काढून घेऊया. बघा, छान असे शिजलेत मस्तपैकी. हे बघा, पूर्ण टोमॅटो काढून घेऊया. हे बघा, आपले टोमॅटो मिरची सर्व भाजून झालंय. त्यासाठी आपल्याला पहिले पाणी घ्यायचं आहे, त्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण टोमॅटो पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे याची राखड सगळं निघून जाणार आहे. हे बघा, छिलटे पण आरामात निघतात असे. परत आपल्याला एका पाण्याने धुवायचे, छिलटे काढून घ्यायचे. ही टमाटरची चटणी खूपच छान लागते, तुम्ही एकदा आवर्जून करून बघा. हे बघा, छान अशी पटापट छिलटी निघताय.
तर चला आपण राहिलेल्या टमाटरची चिलटी पण काढून घेऊया. परत एकदा पाणी घेतलंय मी स्वच्छ. परत एकदा आपण या टमाटरला धुवून घेऊया. हे बघा, छान असं धुवून झालंय. अलगद असं फिरवा. हे बघा, आपली स्वच्छ अशी टमाटर धुवून झाली आहे. याचप्रमाणे आपल्याला मिरच्या पण धुवून घ्यायच्या आहे. या पाण्यातून काढून घ्यायच्या, म्हणजे राहिलेली राख वगैरे निघून जाते, कच लागणार नाही. हे बघा, स्वच्छ असे धुवून घेतले. लसूण पण आपल्याला पाण्यात टाकून सोलून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा पटकन निघतो. चला पूर्ण लसूण सोलून घेऊया. यातच टाकून घ्यायचे आपल्याला अर्धा चमच मीठ, थोडे टाकायचे जिरे व याला छान आपण पाट्यावर वाटून घेऊया. तर हे बघा, मी घेतली आहे पहिलीची व लसूण. तर आपण वाटून घेऊया. छान असे वाटल्या जात आहेत आपली मिरची, छान भाजून झाली. ही बघा, आपली लाल मिरची छान वाटून झाली आहे. छान असा ठेचा झालाय आपला तयार. बघा किती छान वाटल्या जाते. भाजलेल्या मिरचीचा स्वाद फार अनोखा असतो, याची चव फार छान लागते. याचप्रमाणे आता टोमॅटो वाटून घेऊया. हे बघा, मी घेतले टोमॅटो, सर्व टोमॅटो वाटून घेऊया. याला अलगद असं ठेवायचं, छान वाटून घेऊया बारीक.
हे बघा, आपलं छान टोमॅटो वाटून झालंय, मस्त अशी ग्रेव्ही आल्यासारखं होऊन राहिलंय. बघा किती छान झालंय, कलर पण छान आलाय. तर चला याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, प्लेटमध्ये काढून घेऊया आपण टोमॅटो. हे बघा, आपलं काढून झालंय. व पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी ठेवली आहे चुलीवर कढई. यात टाकूया आपण थोडं तेल व त्याला छान गरम होऊ देऊया. छान असं आपलं तेल तापून राहिलंय. तुम्ही पण अशाच गावरानी पद्धतीने चटणी बनवून बघा. आपलं तेल तापायचं आहे. ज्यांच्याकडे चूल नसेल तर गॅसवर जाळी मिळते ठेवायची, त्या गॅसवर टोमॅटो भाजून घ्यायचे व छान पाट्यानेच वाटायचे, तर त्याची चव अप्रतिम लागते. हे बघा, आपलं तेल तापलंय. यात टाकूया आपण जिरं. छान तडका तळतळू द्यायचं आहे आपल्याला जिऱ्याला. मस्त असं तळतळत आहे, छान लालसर असं होऊ द्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला जिऱ्याचा. हे बघा, छान जिरं तळतळलंय, कलर पण छान आलाय. व यामध्ये आपण टाकूया आपण वाटलेलं वाटण. बघा किती छान टोमॅटोची चटणी झाली आहे, मस्त असा स्वाद येणार आहे. व यात टाकूया आपण थोडी हळद व याला थोडं शिजू देऊया व सर्व करूया. ही बघा, यम्मी अशी आपली चटणी झाली आहे तयार. मस्तपैकी ग्रेव्ही आली आहे. बघा किती छान अशी दिसते. हे बघा, कलर पण छान आलाय. तर चला आपण चूल विझून देऊया व सर्व करूया. हे बघा, आपण घेतली आहे प्लेट, त्यात आपण सर्व करूया. यम्मी अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. यावर टाकूया आपण थोडं कोथिंबीर. यावर फिरवूया थोडी कोथिंबीर. बघा किती छान कलर आलाय आपल्या टोमॅटोच्या चटणीला. बघा, यम्मी अशी भाजी आपली तयार झाली आहे. मस्तपैकी चटणी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर चला आपण एकच खाऊन बघूया.
वाव, यम्मी अशी झाली आहे चटणी. तर चला मी खाऊन बघते, तुम्ही पण या खायला. यम्मी अशी चटणी झाली आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.